साथी माला एक डायलॉग संगा अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में जागा करतो सगत मोट दुखना है त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगते आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते लोक आम्हाला बोकड कापायची घरी जेवायला बोलवायची बंद केलं गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं हे यांचं सगळ्यात मोठं झुकन आहे माझी विरोधातली लढाई आहे ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता जयंतरावला माझा सवाल आहे तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरनं सांग लोकांना बरोबर ना तुम्ही या जिल्ह्याची परिस्थिती बघा अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय क्रांतीशी नाना पटलांनी काम केलंय एक स्मारक नाही क्रांतीवीर नागनाथांना नाईकवडीनी काम केलं एक स्मारक नाही अण्णा भाऊ साठेनी इतकी मोठी क्रांती केली दीड दिवस शिकलेला माणूस वाळवा तालुक्यातला कुठं स्मारक नाही हे सगळं बघा कर्मवीर भाऊराव पाटील जैन समाजाचा माणूस आणि या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःचं आयुष्य खपून घेतला अरे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या का महाराष्ट्र उभा आहे परंतु या जिल्ह्यातल्या प्रस्थापितांना कर्मवीर भाऊराव गावात सुद्धा स्मारक नाही ही माझी भूमिका आहे तुमचे कोणाकोणाचे घरातले लोक म्हणजे जिल्हा म्हणजे महाराष्ट्र या गोष्टी मी मानत नाही म्हणे गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत जर प्रस्थापितांनो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकर संस्कार खराब आहेत याची मला फिकिर नाही आहे तुम्हाला काही वाटू दे त्याचं मला घेणं देणं नाही आहे त्याच मला घेणं देणं नाही आहे अरे हम जमाने का ख्याल नाही रखते हम जमाने का ख्याल नाही रखते ज्या नजी ज्या जमीर ना माने वा सलाम नाही करते गोपीचंद बरो झुकत नाही हे यांचं सगळ्यात मोठं झुकन आहे अरे पण मी विषय मानतोय त्याच्यावरती बोला ना मी जे विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना मी काय म्हणतोय महाकाली का ना ज्याचं एकशे दहा कोटी कर्ज होत आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली त्यातली साठ एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा तीस लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं माळ्याची लिंगायताची पोर आहे त्यांनी पंधरा कोटी रुपये बँकेनं भरले आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर पस्तीस कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकरचा तीस लाखाने दर काढलाय म्हणजे विचार करा कोर्टानं परवानगी दिली तुम्ही साठ एकर विका साठ एकरात कारखाना जिवंत राहतोय दोनशे वीस एकर जमीन कारखान्याकडे राहते कारखाना शिल्लक राहतोय जयंत म्हणतोय नाही मला अख्खा डापायचा माझ्या जत कारखाना अरे दुष्काळातला कारखाना दोनशे ऐंशी एकरातला तिथल्या माझ्या आया बहिणीला गळ्यातलं पुडूप मोडूप मोडून शरण मेंढ्र विकून सभास सदाची फी भरली आणि नुसत्या चाळीस कोटी मध्ये हा कारखाना ढापला अडीचशे दोनशे ऐंशी एकर जमीन आहे आणि तिथं दहा लाख दर रुपये दोनशे ऐंशी गुणुले गुंटे करा आणि गुणुले दहा लाख करा अरे मग मंगळसूत्र चोर भरा तुम्ही म्हणताय माझ्यावरती खोटं आरोप करून तुम्ही तर लगा अख्खे कारखाने ढापता हा माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची तुम्ही केस घातली तुमचा धंदा तू आहे ना दुसरं तुम्ही काय करू शकता तुम्ही लढू शकत नाही तुम्ही पोलिसांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तहसीलदारांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तुम्ही तलाट्याला पुढं करू शकता गोपीचंद असं नाही गोपीचंद तलाट्याला पुढं करत नाही एसपी ला पुढं करत नाही कलेक्टरला पुढं करत नाही तहसीलदार पुढं करत नाही मी सुभेदार मल्हारराव ची औलाद आहे मी समोर लढतो समोर लढतो माग वार करणं माझा स्वभाव नाही तुम्ही मला किती पण बदनाम करण्याचा प्रयत्न करा त्याचा मला फरक पडत नाही आता इथं किती वाजले सात वाजून दहा मिनिटं झाली आता इथं अंधार आहे नंतर सहा वाजल्यानंतर पाटे इथं उजेड येणार आहे दुपारी दोन वाजता इथं कडक ऊन येणार आहे संध्याकाळी परत शिरवाळ होणार आहे म्हणजे सूर्योदय झालाय तर सूर्यास्त होणार आता हे बिरोबाचं मंदिर आहे आणि बिरोबाच्या मंदिराच्या बाजूने छोटी छोटी मंदिर आहेत हे मुख्य मंदिर बिरोबाचं आहे अरे तुम्ही छोटी छोटी मंदिर आहेत पण तुम्ही ओळखणार कुणाला बिरोबाच्या नावाने ओळखणार ना कुठल्याही मोठ्या मंदिरामध्ये छोटी छोटी मंदिर उभा केली तरी तुम्ही विरोधाच्याच नावाने ओळखणार आणि त्यामुळं माझ्या विरोधामध्ये किती अशी वादळ तुम्ही निर्माण केली या वादळातून उभा राहतो त्याच नाव गोपीचंद पडळकर आहे त्याचं नाव गोपीचंद फडाकर आहे तुम्ही काय करा, का करा? त्याचा मला फरक पडत नाही अरे गदी माडगुळकर व्यंकटेश माडगुळकर शंकरराव खरात वीस खांडेकर मराठी भाषा उंचीवरती नेली साता समुद्रापलीकडे नेहली कधी तुम्हाला त्यांची आठवण आली नाही आठवण आली तुम्हाला त्यांची आठवण येत नाही तुम्ही त्या विषयावरती बोलत नाही त्या विषयावरती तुम्ही भूमिका नाही अरे माझ्या विरोधात तुम्ही काय एकवटला या लव विरोधामध्ये मी ओपन भूमिका घेतली त्याच्या लक्षात आला की आता भूमिका घ्यायला लागलाय एक आमची बहीण गुंडेवाडीची तिला धर्मांतरण करून म्हणून मारलं आत्महत्या करण्यास तिला प्रवृत्त केलं या सगळ्या पादऱ्यांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतली अरे एकटा गोपीचंद दहा मिनिटं बोलला आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पाद्रे रस्त्यावरती आले छत्तीस का कितीतरी मोर्चे माझ्या विरोधात झाले आणि ते म्हणले ह्याची आमदारकी घालवा अरे म्हटलं काय आमदारकी काय कुठला काय तुमच्या उकरड्यातला काय आहे का रे आमदारकी काय तुमच्या परड्यातला आहे का चक विधानसभा मतदार संघातल्या माय बाप जनतेने मला निवडून दिलाय त्यांना तो अधिकार आहे मग हा पाद्रेच्या कार्यक्रमाला गेला हा जिहजनच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय म्हणजे हा हिंदू विरोधी आहे ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे यावलाद हिंदू विरोधी आहे त्याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे बरोबर की नाही अरे पण तुम्ही मला भीती दाखवताय कुणाला भीती कुणाला दाखवतोय गोपीचंद पडळकर तुम्ही माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नका मला ज्यांना ज्यांना वाटत गोपीचंद पळकरच्या डोक्यात जायचंय त्यांच्यासाठी मी एक वाक्य म्हणतो डोंट युअर ट्राय टू गेट इन्साइड माय हेड युअर ट्राय टू गेट इन्साइड माय हेड इट्स अ डार्क फॉर यू तुम्ही जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळी कुट्ट अंधाराची रात्र असेल हे लक्षात ठेवा त्याला <प्रावागा> गोपीचंद म्हणजे मागचा आहे होय मेंढ्रामागच आम्हाला आमचा ओव्या गाणारा माग असतो तो शाळा शिकलेला नसतो पण अख्ख रामायण ओवी मध्ये गातो आमचा मेंढका मेंढ्रा मध्ये माग असतो तो तिथं शाळेत गेलेला नसतो परंतु गीता त्याला पाठ असते त्यानं पुन्हा तरी वाचून घेतलेला असतं आमचा दहावीचा बारावीचा चा, चा, वाक्यातलं उत्तर लिहिता येत नाही पण मेंढरा मागे जाणारा माझा मेंढका अख्खा इतिहास सांगतो ही बुद्धी आम्हाला भिरोबाने दिलेली आहे ही बुद्धी आम्हाला परमेश्वरानं दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले होते जगा पण वाघासारखं जगा शेळी सारखं तुम्ही जगू नका डॉक्टर बाबासाहेब बोलले होते जगा पण वाघासारखं जगा आणि बाबासाहेब बोलले होते मला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं मी वाघासारखं जगेन आणि या देशातल्या जे लोक आम्हाला गुलाम करतायत त्या लोकांना त्यांची जागा दाखवून देईन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी तेच केलं ते वाघासारखे जगले आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं लागेल जगणार की नाही पुन्हा कुणा कुणाला वाटते वाघासारखं जगावं अरे सांगलीमध्ये म्हटले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आणि मला आई म्हणूनच शिव्या देत होते मला ते गोप्या गोप्या म्हटले का नाही सांगा कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत हे गोप्या गोप्या म्हणतायत कुठं डेबिट झालं नाही कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही म्हणजे हे मान्य आहे मला गोप्या म्हणल्या मला म्हणू दे रे मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणणार मला त्याचा फरक पडत नाही मग मी तुला जनत्या म्हणलं तर चालेल का चालेल का मी म्हणणार नाही पण असं म्हणलं तर चालेल का अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगली मध्ये केली ते वाळव्याच कुत्र म्हणत होत की त्याला पोरं हुडकायला चाललेत त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातनं तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टाइमिंग देईल टाइमिंग अरे बघा मीडियावालेलो मित्रांनो हे बघा माझं काय विचारलं हे वाघ बघा माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये मध्ये प्रेस यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडाकर ईश्वरपुद मध्ये यायचं कि वाळव्यात आणि वेळ मला सांगा मी तिथं येतो बरोबर ना माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे ती तुमच्यात हिंमत नाही डर्पण पण मी तुम्ही सांगाल तिथे येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे जायचं ना जायचं का मीडियावाल्यांना माझी विनंती आहे त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे गोपीचंद फकीर माणूस आहे ना मला आगे ना पिच्या तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला बरत अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते बरोबर ना कुत्री अलक्या मगाशी संदीप बाबा मिले जी शिकारी पुत्री नहीं ती गांवटी है आणि अशा गावट्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथं पर्यंत आलोय अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो ज्यांना मी लवत नाही ज्यांना मी नमत नाही त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला सगळ्यांनी माझ्यावरती टीका अरे पर एक फडतुस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय वाईट वाईट बोलतोय मग त्याच्या काय पाया पडायचं का त्या तज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाही हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना घरात त्यांना बायका जेवायला देत नाहीत पण ते तज्ज्ञ असतात ते म्हणे गोपीचंद पडळकर न विधान भवनाची आब्रू अरे मी आबरू वाचवली एका आमदाराला कोणतर फडतोस माणूस त्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकड बघत असेल आणि मी आमदारकीला भेट नाही रे अशा आमदारकीला मी भेट नाही माझा जन्म मी मागे सांगितलं होत आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय मी भेट नाही त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न अरे जरच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलाय जरच्या लोकांचं विरोधाच्या बनातन मी जाहीर आभार व्यक्त करतो जाहीर आभार व्यक्त करतो